नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या Kitchen Wali Story या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत एकदम हेल्दी आणि खूप चविष्ट असं गरमागरम वाफाळतं चिकनचं सूप म्हणजेच चिकन अळणी. चिकन अळणी करण्यासाठी मी एका कढईमध्ये एक पळीभर तेल गरम करून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये एक कांदा अगदी बारीक चिरून तोही घालून घेतलेला आहे. कांदा आपल्याला छान ट्रान्सलुसेंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला कांदा छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये मी थोडंसं सुक्कं खोबरं, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अगदी एक इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर घालून मिक्सरमध्ये हे मी एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. हे यामध्ये घालून आपण दोन ते तीन मिनिटं छान परतून घेऊयात. तर हे पहा, आपलं वाटण एकदम छान असं आता परतून झालेलं आहे. याच्या किनारींना तेलही सुटलेलं आहे. आता यामध्ये दोन चमचे मीठ आणि थोडीशी हळद घालून यामध्ये मी पावशेर चिकन घालून घेतलेलं आहे. आता हे चिकन काही मिनिटभर आपल्याला असंच वाटणामध्ये परतून घ्यायचं आहे. चिकनला थोडंसं तेल सुटत आलं की यामध्ये आपल्याला अगदी अर्धा चमचाभर चिकन मसाला घालून घ्यायचा आहे. चिकन मसाल्यामुळे आपल्या या चिकनच्या सूपला खूप सुंदर अशी चव लागते. आता हा मसालाही आपण चिकनसोबत काही वेळ परतून घेऊयात. नंतर यावर झाकण ठेवून चिकनला एक मस्त अशी वाफ काढून घेऊ. हे पहा, चिकनला काय मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता हे परत एकदा परतून घेऊन त्यावर पुन्हा एकदा आपण झाकण ठेवूयात. आता एक दोन मिनिटांनंतर झाकण काढून परत एकदा चिकन आपण छान हलवून घेऊयात. यामुळे चिकनला स्वतःचं असं पाणी सुटतं आणि त्याचा सगळा अर्क या, या आपल्या चिकन सूपमध्ये उतरतो. आता यामध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी मी इथे गरम करून मगच घालून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या चिकन जे शिजत आलेलं असतं त्याची कुकिंग प्रोसेस बिलकुलही थांबत नाही. आता सगळ्यात शेवटी यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून अगदी दहा ते बारा मिनिटं चिकन मस्त मऊसर असं शिजवून घ्यायचं. आणि हे पहा, दहा ते बारा मिनिटांनंतर आपल्या चिकनला काय मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि कलरही अगदी अप्रतिम आलेला आहे. जर आपल्याला या खराब वातावरणामुळे सर्दी, खोकला किंवा कणकण आलेली असेल तर हे सूप नक्की प्या. आजारपणामध्ये बराच वेळा आपल्या तोंडाला चव नसते, त्यावेळेस या सूपचा खूप फायदा होतो आणि हे सूप करायलाही अतिशय सोपं आहे. चला तर मग भेटूयात अशाच नवीन रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.